अकोटफैलमधील घरफोडीचा आरोपी जेरबंद, 5 लाखांचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत. अवघ्या 24 तासात पोलिसांनी केली अटक. शहरातील अकोटफैल परिसरात घडलेल्या मोठ्या घरफोडीच्या गुन्ह्यात अकोटफैल पोलिसांनी अवघ्या 24 तासात उत्कृष्ट तपास करून आरोपीला ताब्यात घेत 5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. 24 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास अभिनोद्दीन महमुदुल हसन, राहणार शादाबनगर, जिलानी मस्जिदजवळ, अकोटफैल हे कुटुंबासह कामानिमित्त घराबाहेर गेले असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरात प्रवेश करून रोख रक्कम 6 लक्ष रुपये आणि 10 ग्रॅम सोन्याचे बिस्किट असा एकूण 6,70,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी अकोटफैल पोलीस विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. गुन्हा घडताच पोलीस निरीक्षक शेख रहीम यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने घटनास्थळी भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक शेख अख्तर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. या पथकांमध्ये ASI Anis Pathan, police constable Prashant Ingale, Yogesh Katkar, Santosh Chincholkar, Harshal Shrivas, police constable Imran Shah, Girish Tidke, Amir Om Bainwal यांचा समावेश होता. परिसरातील हालचालींची चौकशी आणि माहिती संकलनाच्या आधारे तपास सुरू झाला. काही संशयितांवर लक्ष ठेवण्यात आले आणि बौद्धिक चौकशीतून आरोपीची ओळख पटली. शादाबनगर अकोटफैल येथील खिबर उर रेहमान मोबिन उर रेहमान याला संशयाच्या आधारे ताब्यात घेण्यात आले. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दोन मोबाईल फोन, गुन्ह्यातील रोख रक्कम आणि सोनं असा एकूण 5,02,004 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपीस अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असून PCR घेण्यात आला आहे.
Ajinkya Bharat News, बातम्यांचा गतिमान पाठलाग, सत्याचा आग्रह, वास्तवाची निग्रह.